Mahadev ऑनलाईन सट्टेबाजीतील मनी लॉन्ड्रिंगच्या तपासात आणखी तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची मालमत्ता ईडीनं जप्त केली आहे. या मालमत्ता छत्तीसगड, मुंबई आणि मध्य प्रदेश आणि मॉरिशसमध्ये आहेत. संलग्न मालमत्ता प्रवर्तक, पॅनल ऑपरेटर आणि अनेक बेटिंग ॲप्स वेबसाईटच्या प्रवर्तकांच्या सहयोगींच्या नावावर असल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, ईडीची ही मोठी कारवाई म्हणावी लागेल.
नक्कीच आपल्याला ही ईडीची मोठी कारवाई म्हणावी लागेल. आपण गेल्या काही वर्षापासून पाहिलं तर mahadev बेटिंग अॅप प्रकरणात ईडी आहे ती चौकशी करते. या आधी आहे तर ते मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी या जी कारवाई आहे ती करण्यात आलेली होती आणि आता जवळपास तीनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख एवढी जी मालमत्ता आहे ती ईडीने जप्त केलेली आहे. mahadev बेटिंग अॅप प्रकरणात ईडीने याआधी देखील भारतभर अनेक ठिकाणी आहे ते छापेमारी केलेली होती आणि या छापेमारीच्या नंतर काही जे पुरावे आहेत ते देखील ईडीच्या हाती मिळालेले होते. अनेक या प्रकरणामध्ये अनेक जणांची चौकशी देखील केलेली आहे आणि याच चौकशीनंतर आता मुंबई, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या तीनही राज्यांमध्ये ही एकत्रित कारवाई करत आतापर्यंत तीनशे अठ्ठ्याऐंशी जी मालमत्ता आहे ती जप्त करण्यात आलेली आहे. आणि ईडीने एकंदरच mahadev बेटिंग अॅप प्रकरणामध्ये आतापर्यंत दोन हजार तीनशे कोटींची जवळपास जी मालमत्ता आहे ती जप्त केलेली आहे. याच mahadev बेटिंग अॅप प्रकरणात मोठ्या प्रमाणात पैशांचे उलाढाल झालेले आहे आणि त्यासोबतच मनी लॉन्ड्रिंग देखील प्रकरण आहे ते याच प्रकरणाशी असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे ही मोठी कारवाई म्हणावी लागेल आणि अजून देखील ईडीचा या संदर्भात संपूर्णपणे जो तपास आहे तो सुरू आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये mahadev बेटिंग अॅप प्रकरणात आणखीन किती पुरावे आहेत ते ईडीच्या हाती मिळतात आणि यामध्येच पुढची कारवाई कशा प्रकारे असणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु ईडीने हा मोठा जो झटका आहे तो mahadev बेटिंग जी कंपनी आहे, mahadev ॲप कंपनी, त्याला आता दिलेला आहे. त्यामुळे पुढची कारवाई देखील महत्त्वाची ठरणार आहे.
हो नक्कीच निखिल, पुढची कारवाई नेमकी कशी केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.